जुन्नर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज मी सय्यदवाड्यामध्ये उभा आहे. सय्यदवाडा म्हणजे नऊ नंबर, नऊ नंबर प्रभागामध्ये मी आज सय्यदवाड्याच्या सर्व मंडळींना भेटायला आलो. त्यांचे जे अध्यक्ष आहे या सय्यदवाड्याचे, म्हणजे मी दोन हजार सहा पासून या तालुक्यामध्ये आलो तेव्हापासून मौलाना नुरे अब्बास हे त्या अध्यक्षपदाची गादी संपूर्ण सिया समाजाची सांभाळतात. निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली त्यावेळेला मी पाहिलं की दोन हजार सहा पासून म्हणजे आज गेले जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाले सय्यद समाजाला नगरसेवक पदच नव्हतं, सय्यद समाजाला न्यायच मिळत नव्हता. जी लोक सेक्युलर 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 म्हणून जे आरडाओरडा करतात त्या लोकांनी सय्यद समाजाला चार प्रभागामध्ये चार वॉर्डमध्ये विभागलं होतं आतापर्यंत. आणि चार वॉर्डमध्ये हा समाज संपूर्ण विभाजन करून सय्यद समाजाचा दुर्दैवाने मागच्या पंधरा वर्षामध्ये एकदाही नगरसेवक झालेला नाही. परंतु मी इनामी आजबाराने सांगतो की सय्यद समाज हा एकत्र येण्यासाठी, हा वाडा जो आहे तो एकत्र राहण्यासाठी मी यावेळेला क्रांतिकारी निर्णय केला आणि इथला असलेला चार ठिकाणी असलेला सय्यद समाज, सिया समाज मी आमदार म्हणून प्रथमतः एकत्र केला. ही माझी भूमिका अतिशय स्पष्ट आहे. या समाजाचा नगरसेवक हा नगर परिषदेमध्ये पाहिजे, ह्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून या भावनेने अतिशय प्रामाणिकपणे मी काम केलं. ठीक आहे, त्यांच्या समाजामध्ये बैठक झाली, त्यांच्या समाजामध्ये मतदान झालं, त्यांच्या समाजाने एक उमेदवार दिला. पण ह्या उमेदवारानंतर मात्र इथे राष्ट्रवादी पार्टीने दुसरा उमेदवार दिला. आणि मी जसं बोललो होतो की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या शिवधनुष्यबाणाचा किंबहुना शिवसेनेचा उमेदवार तुमच्या उमेदवारासमोर देणार नाही, ही तशी निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे. पण ही बिनविरोध झाली नाही दुर्दैवाने. मला खूप वाईट या गोष्टीचं वाटतंय की या समाजामध्ये चाललंय काय. सय्यद समाजाच्या आजपर्यंत संपूर्ण लोकांसमोर एक आदर्श राहिलेला आहे एकजुटीचा, पण ती आज एकजूट मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की अशा पद्धतीने ती एकजूट एखाद्या राजकीय पक्षामुळे तुटावी आणि समोर एबी फॉर्म देण्यात आला, हे माझ्या दृष्टीने अतिशय वाईट आहे. खरं तर सय्यद समाजाला हा बिनविरोधपणा आता जायलाच पाहिजे होता. मतं मागायची, मतदान करायचं हे वाईट आहे. मग कशासाठी मी ह्या लोकांना एकत्र करून हा वॉर्ड दिला?
माझे अध्यक्ष नुरे अब्बास यांनी जो निर्णय केला आहे त्या निर्णयाच्या प्रती आपण सर्वांनी समाजाने एकत्र राहावं, नाहीतर तुमच्या समाजाची एकजूट नाही अशी संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत तुमचा तुमचं नाव जाईल, तुमचा संदेश जाईल आणि हे वाईट आहे. मग इथून पुढे समाजाने एकजुटीने निर्णय देणं हा समाजामध्ये जो एकजूटपणा आहे त्याचा आदर्श राहणार नाही, बिलकुल आदर्श राहणार नाही. म्हणून आपण इनामे इनामे आयतबारांनी जो दिलेला निर्णय आहे त्याचं स्वागत करावं. या वॉर्डमध्ये या ठिकाणी हर्षाली ऋषिकेश राजगुरू ही माझ्या उजव्या बाजूला उभी आहे, ही कन्या या ठिकाणी आम्ही दिलेली आहे.
हर्षाली ऋषिकेश राजगुरू.
या बॉलमध्ये नव्याण्णव टक्के मुस्लिम बांधव आहेत मतदानाला आणि एकच टक्का हिंदू बांधव आहे. पण मी सूर्यचंद्राला साक्षी ठेवून सांगतो, मला विश्वास आहे सय्यद समाज इमानदारीने माझ्या पाठीमागे उभा राहणार म्हणजे राहणार आणि धनुष्यबाणाला मतदान करणार म्हणजे करणार, तिला निवडून आणणार. कारण मी त्यांना नगरसेवक पद दिलंय आणि शंभर टक्के मी त्यांना अजून एक शब्द दिलाय, पण तो मी आज जाहीर बोलत नाही. या मुलीला निवडून आल्यानंतर त्यांना जो मी शब्द दिलाय त्या सय्यद समाजाच्या गादीचा सन्मान ठेवून मी सांगतो, तो दिलेला शब्द सुद्धा देण्याचं मी वचन जे दिलंय ते वचन पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही, मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. त्यामुळे माझी विनंती आहे की इथे काय परिस्थिती आहे सय्यद समाजाच्या वाड्याची, मी आज आलोय खूप दिवसांनी. एक काळ असा होता की अंबर मलिक शिवनेरीवर पहिल्यांदा चारशे वर्षापूर्वी अंबर मलिक यांची गादी होती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर, आणि त्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीचा भुयारी भुयारी पाईपलाईन केली, ही भाड्यापर्यंत आली इथे, अतिशय स्वच्छ आणि सुंदर पाणी. पण ती संपूर्ण असलेली पाईपलाईन मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी कोसळली होती. मी स्वतः येऊन, ही मंडळी माझ्या रात्री बारा वाजता आलती, मी स्वतः आलो, समाजाच्या इथे पाहणी केली, त्या संपूर्ण असलेली पाईपलाईन ओपन करून पाहिली, तिच्या भुयारामध्ये मी स्वतः उतरलो खाली आणि स्वतःच्या खिशातल्या पैशाने त्यावेळेला जो ढासळलेला जो त्या ठिकाणचा पाईपलाईनचा जो वरचा भाग होता तो मी स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी खर्च करून तयार करणारा मी राज्यातला पहिला आमदार आहे. मी अशी पद्धत पद्धतीने मी वागलो, अशा पद्धतीने मी काम केलं. माझ्याकडे जात पात धर्म अशा भूमिकेने आम्ही कधीच आयुष्यात काम करत नाही. मी हिंदू बांधवांचे विवाह सोहळे घेतले तर मी मुस्लिम बांधवांचे पण विवाह सोहळे केले. मी मंदिरामध्ये गेलो आयुष्यभर तर मी मस्जिदीमध्ये पण गेलो आयुष्यभर.
मी मोहम्मद पैगंबर जयंतीला सुद्धा गेलो तर मोहम्मद पैगंबरांचा मातम सुद्धा मनवायला मी इथं आलो. आलो की नाही? एवढी मोठी हत्या झाल्यानंतर मी इथे येऊन इथे मी झालं, मपा काजळे साहेब झाले. आम्ही कधी तुमची साथ सोडली नाही, आम्ही कधी तुमचा हात सोडला नाही. सोडली कधी साथ? ना कधी साथ सोडली ना आम्ही कधी तुमचा हात सोडला. आज सय्यद समाजाने प्रामाणिकपणे मपा काजळे इथं उभा उभे आहेत, त्यांच्या धर्मपत्नी इथं नगराध्यक्ष पदाला उभे आहेत. सय्यद समाजाला माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, इनामे आजबाराने आपल्या समाजाने हे मतदान आम्हाला शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. आणि आपण सर्वांनी हा एकजुटीचा जो भगवा झेंडा, हा एकजुटीचा झेंडा आहे, हा प्रगतीचा झेंडा आहे, हा आहे तो भगवा झेंडा, ज्या झेंड्याला आपण सन्मान ठेवला पाहिजे माझ्या सय्यद समाजाने. हा झेंडा आहे तो पीर साहेबांचा, आपण सर्वांनी तो सन्मान ठेवला पाहिजे. कुठलाही जातीवाद होता कामा नये. मी आल्यापासून एकाही दंगल नाही दोन हजार चौदा चौदा पासून आमदार झाल्यापासून, नाही तर त्याच्या अगोदर एवढ्या दंगली झाल्या, एवढ्या दंगली झाल्या म्हणजे सिया सुन्नीमध्ये पण झाल्या, झाल्या का नाही झाल्या? आणि ह्या दंगली या शहराला पोषक नाही. हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, धर्मवाढ करणं, धर्म धर्माला तेढ तयार करणं हे आम्हाला पसंत नाही. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, या शहराचा विकास करायचा आहे. या सर्व वाडे असतील, मोहल्ले असतील, या मधल्या काळामध्ये आता बघा काही मस्जिदीचे, काही मंदिरांचे आलेले निधी, ते आलेले निधी यांनी त्या ठिकाणी निधीचा गैरवापर काही थोड्या प्रमाणात झाल्यामुळं एका जबाबदार माणसाने, तो जबाबदार माणूस माजी आमदारांना भेटला. माजी आमदार म्हटलं का तू कलेक्टरकडे जा, कोर्टात जा, निधी आणून दिला, पण निधी तो कोर्टामध्ये अडकवायला सुद्धा हीच मंडळी आहे, ही खोटारडी मंडळी आहे, ही भ्रष्टाचारी मंडळी आहे. यांचा दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार आता झाला ना एक महिन्यापूर्वी, दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार. यांचा बाजार समितीमध्ये अठ्ठावीस कोटीचा भ्रष्टाचार आता ताजा आहे. माझ्या मायबाप जनतेला विचार मला विनंती करायची आहे, या भ्रष्टाचारी लोकांना मतदान करू नका. तुम्ही त्यांच्या नादाला लागले तर हे जुन्नर शहर रातोरात विकून टाकतील, यांच्यावर भरोसा ठेवू नका. मी सांगतो प्रामाणिकपणे, मला यांची कामाची पद्धत माहित आहे, त्यामुळे मला विनंती आपल्या सर्वांना करायची आहे. मी आता तिथून आलो अध्यक्षांना भेटून आणि मी पाहिलं तिथून इथे असताना एवढा काळोख, एवढा अंधार, एवढा कचरा, एवढी धूळ. आपल्याला शहर चकाचक करायचं करायचंय ना, संपूर्ण शहर सीसीटीव्ही, या राज्यातलं सीसीटीव्ही नियंत्रणाखाली ग्रामीण मधलं पहिलं जर शहर कुठलं असेल ना तर ते जुन्नर शहर असेल, सौर ऊर्जा खाली आणि संपूर्ण सीसीटीव्ही खाली.
तुम्हाला उच्च दर्जा उच्च दाबाने तुम्हाला पाणी, ट्रिपल फिल्टरचं पाणी, अतिशय स्वच्छ आणि सुंदर पाणी आम्ही बारा महिने देणार. आमचे नगराध्यक्ष हे काम करणार. तुम्हाला वाढीव दराने कुठलाही आम्ही कर आकारणार नाही. व्यवसाय करणाऱ्या सगळ्या माणसांना संरक्षण देणार, महिला भगिनींचं संरक्षण करणार, हे शहर धूळमुक्त करणार. आणि विशेषत्वाने तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, मला आत्ताच माहिती मिळाली, या माझ्या सगळ्या माझ्या सय्यद समाजाने सांगितलं की दादा मागच्या पाच वर्षामध्ये दुर्दैवाने अंबर मलिक साहेबांनी जी पाईपलाईन केली होती पिण्याच्या पाण्याची अंडरग्राऊंड, ती आज मितीला शंभर टक्के बंद आहे. बंद आहे ना?
परदेशपुऱ्यापासून बंद झाली.
का नाही केलं पाच वर्षात काम? या पाच वर्षात माझ्या सय्यद समाजाची ज्या वेळेला ही चारशे वर्षाची जुनी शिवकालीन अंबर मलिक साहेबांच्या काळापासून, छत्रपती शिवरायांच्या काळापासून शिवकालीन असलेली ही आपण का नाही केली? पाच वर्ष आपण केलं काय? त्यामुळे केवळ समाजाची मतं मागायची आणि पाच वर्ष समाजाला बघायचं देखील नाही, काय फायदा? म्हणजे केवळ मतांसाठी तुम्ही राजकारण करायचं. मुस्लिम समाजांना आजपर्यंत, मुस्लिम बांधवांना आजपर्यंत सेक्युलरच्या नावाखाली या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने फसवायचं काम केलेलं आहे. मी आपल्याला जबाबदारी सांगतो, पाच वर्षातून एकदा यायचं, तुमच्याशी गोड गोड बोलायचं, अरे हम सेक्युलर आहे, हम सेक्युलर आहे. मग तुम्ही सेक्युलर तर मग दोन हजार चौदाच्या काळात, तुमच्या काळामध्ये मागच्या तीस वर्षात एवढ्या दंगली झाल्या कशा काय? त्याला जबाबदार कोण? शरद सोनवणे आल्यापासून मग एक सुद्धा दंगल का नाही? आमचा प्रेम आहे प्रचंड या शहरावर आणि या शहरातल्या सगळ्या जाती जमातीवर शरद सोनवणेचा प्रेम आहे, होता आणि राहणारच, शंभर टक्के राहणार. जर गरिबांची मुलं शिकत नसेल तर माझी जबाबदारी त्यांच्या शिक्षणाला उभं करणं, त्यांना पैसे देणं, त्यांची फी भरणं. एखाद्या शहरातला एखादा माणूस गरीब आहे, तुम्ही मला फोन करायची खोटी, बरं मी काय आज भाषण करत नाही, मी वास्तविक सांगतो या वाड्यामध्ये उभं राहून, ज्या गरीबाचं उद्या बायपासचं ऑपरेशन असेल, पैसा नाही, एन्जिओप्लास्टी असेल, एन्जिओग्राफ असेल, कॅन्सरचं ऑपरेशन असेल, कोणतंही मोठं ऑपरेशन तुमचं असेल, त्या ऑपरेशनला शरद सोनवणे गरीबाला मरून देणार नाही, त्याचे सगळे ऑपरेशनचे पैसे आपण भरणार. याच्यापेक्षा मोठा शब्द माझ्या आयुष्यात मी तुम्हाला देऊ शकत नाही. ही माझी जबाबदारी आहे, ही माझी इमानदारी आहे. आणि ही जी सगळी माणसं उभी आहेत ना माझ्या बरोबर, ही मागे पुढे, ही मला जाणतात, ही मला ओळखतात, तिथं आमचा सहित उभा आहे, ओळखतात ते मला.
त्यांना माहित आहे, नवरसला माहित आहे, त्यांना कल्पना आहे सर्वांना. मी जे बोलतो तसंच वागतो. सय्यद समाजाच्या नावाला धक्का लावून देऊ नका आणि तुमच्या अध्यक्षाचा आणि तुमच्या एकजुटीचा उमेदवाराबरोबर राजगुरू ताईला आणि वरती बापा काजळेंना सन्मानपूर्वक धनुष्यबाणाला विजय करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.